एखाद्या आंदोलनाची धार संख्येवर तोलायची नसते, त्याच्यामध्ये किती निष्ठा ठसून भरलेली लोकांमध्ये याच्यावरती तोलायची असते. आणि आत्ताच हा प्रश्न का? कारण लोक कुठं कमी नाहीयेत आणि कधी मराठी कमीही पडणार नाही. जिथं समाजाचा आणि स्वतःच्या समाजाच्या अस्तित्वाचा प्रश्न येतो तिथं समाज स्वतःला झोकून देऊन काम करत असतो. इथं दोन्ही अस्तित्व आहे, समाजाचं पण अस्तित्व आहे आणि स्वतःच्या मुलांच्या लेकराबाळांचं सुद्धा भविष्याचा अस्तित्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे इथं समाज झोकून देऊनच काम करत असतो. परंतु काहींनी विचार करताना खूप केला पाहिजे की परिस्थिती काय आहे, आपण कुठं जोडतोय, कशाला काय जोडतोय, आपल्याला काय आनंद आहे त्याच्यात. आता काहीला अशा गोष्टीतच खूप आनंद असतो, सत्यता नाकारायची, पण कोणाला तरी खुश करायसाठी कोणाला तरी दुखवायचं किंवा कोणाला तरी हिनवायचं. मराठ्यांना हिनवणारे या राज्यात नाही टिकत, मग क्षेत्र कोणचंही असू दे. शेवटी या लोकात निष्ठा आहे, ऊन पाऊस सुद्धा बघत नाहीत, संकट आहेत मोठमोठाले तरीही येत आहेत. परंतु आता काहीला ती सवयच असते एखाद्या जातीला हिनवायचं, एखादी जात कमजोर समजायची, पण मराठ्यांची जात कमजोर नाही आणि हिनवणाराला हिसका दाखवते. आणखीन पुढं बघा म्हणा, जरा थांबा, सगळ्या जणांचं नाही ना, पण काही जणांचं आहे ना, काही जणांना कामच ते असतं. प्रत्येक क्षेत्रात हे काही जण होतेच. म्हणजे इतिहासकालीन पूर्वी लढाई असो, गावखेड्यातले लोक असो, शहरातले लोक असो, भावभावकी असो, हे प्रत्येकात काही जण असतेतच, कारण त्यांना त्याच्याशिवाय करमतच नाही. त्यांचं उभे आयुष्य त्याच बाजूला गेलेलं असतं. एखादा पॉझिटिव्ह मेसेज देण्यासाठी त्यांचा जन्म झालेलाच नसतो. फक्त कोणाचं कुठं चुकतंय एवढ्याच मागं लागायचं एवढंच त्यांना माहीत असतं. चांगली बाजू त्यांना कधीच माहीत नसते, त्यांना ते जाणून पण घ्यायचे नसते. लोकांची भावना ही जाणून पण घ्यायची नसते.
लोकांची भावना जर माझ्याबद्दलचे जाणून घेतले ना तर काही जण जे म्हणते त्याचे डोळे पांढरे होते. इतकी निष्ठा आणि प्रेम माझ्या मराठ्यांचं माझ्यावरती आहे, पण त्यांना वाटतं की हेच पोरगं आरक्षण देऊ शकतं. तुम्ही त्याला संख्यात तोडणार असाल तर तुम्ही आजच फेले. तुम्हाला फक्त एकच सवय लागली, मराठ्यांना हिनवायचं, मराठ्यांना नाव ठेवायचं, एवढ्याचसाठी फक्त तुम्ही लोकांच्या समोर येत आहे, बाकी तुमचा उद्देश काहीच नाही. सुपारी घेतल्यासारखा उदाहरणार्थ इथं जे 10-20 हजार काय असतील, 5,000 काय त्याच्यावरती बहुतेक जास्त प्रश्नाचं हे झालंय. इथं 2-2 4-4 संकट आहे. पुराचं संकट आहे कोल्हापूरला. आत्ताच भोसले साहेबांचं ते मैदान नाट्यगृह सुद्धा जळालंय. तिथं काही मॅसेज गेली असतील असा माझा एक अंदाज आहे. नसता कागल, हातकणंगले, बघा चांगली ताकद आहे आमची. आणि एवढे होते एवढे पाडायला लय झाले यांना, उभाच करत म्हणून असं थोडंच पाडायला लय झाले. मराठ्यांची शक्ती पुन्हा एकदा मी कोल्हापूरला दाखवतो. कोणाला बघायचे ना मी येतो तुमच्याकडे सुद्धा, तिथंच येतंय ते माझ्या लक्षात यायला लागलं एकेका, कारण मी आता रोज महाराष्ट्रात फिरतोय. कोल्हापुरात मराठी काय असते तर मराठ्यांची ताकद काय असते, कोण कोण वळवळ करतंय ना रात्रीपासून त्याला उत्तर देणारे निवडणुकीच्या आत कोल्हापूरला एवढी सभा घेणार की ती सभा बघा मराठ्यांची कशी होती, मग बोल मला तू काय संकट बघायला लागते. आता तुमचा प्रश्न होता की राजकारणी माझ्यावरती बोलायला लागले, तुमची अगोदरची भाषा आरक्षणाची होती आणि आता राजकारणाची. मी आजही म्हणतोय रोज मीडियाच्या बांधवांना की मला राजकारणात जायचं नाही, माझ्या समाजाला सुद्धा जायचं नाही, आमच्या आहेत त्या मागण्या द्या. हे मी पहिल्या दिवसापासून सांगतोय, 11.5 महिने झाले तेच म्हणतोय. आणि आजही या राजा शाहू महाराजांच्या नगरीतून मी जाहीर सरकारला आवाहन करतो की आमच्या मागण्या द्या, आम्हाला राजकारणात जायचं नाही, मला नाही, माझ्या समाजाला नाही. पण नाही दिलं तर आमचा पर्याय काय? काय पर्याय आमच्या पुढं? काय चुकी आमची? विरोधी पक्ष असो नाही सत्ताधारी असो, काय चुकी? तिथं नाही जावं तर कुठं जावा? 29 तारखेला सगळा निर्णय होणार आहे. चाचपणी सुरू केलेले तर 1.5 महिना होऊन गेला. आम्ही सगळ्या मतदारसंघात लोक सुद्धा पाठवले, आमचंही काम सुरू आहे. आम्हाला माहिती आहे आम्ही कुठं येणार आहेत, कुठं पाडणार आहेत, आम्ही बी सगळ्या तयार येणार. मग आम्ही काय ठिकाणी निवडून येणार ठिकाणी निवडून आणू, आणि ज्या ठिकाणी पाडणार आहेत जे आम्हाला सहकार्य करते करणार नाही त्यांना पाडू. खूप आहे त्यांना वाटतंय गोरगरिबाची सत्ता आत्ताच येऊ शकते, कारण मराठी पूर्ण ताकदीने एक वाटलेले, पूर्ण ताकदीनं. कारण मी कोल्हापूरचं सुद्धा काल बघितलं, पेठ वडगावच्या पाठीमागचे 10-12 गावं, पेठ वडगाव असेल, आष्टा असेल, इथं जे होते त्यांच्यापेक्षा 20 पट तिकडे होते, मीडियाच्या बांधवांनी बघितले. याचा अर्थ कोल्हापूर जिल्ह्यातलं मराठ्यांचं प्रेम कमी नाहीये. ते मला येऊन भेटले. जिथं रात्री काल सभेला इतके होते तितके त्याच्यापेक्षा जास्त मला इथं हॉटेलवर भेटले मराठा बांधव. प्रेम लोकांचं कमी होऊ शकत नाही. मला खचवायचा जरी काही प्रयत्न केला तरी मी खचू शकत नाही. आणि मराठी एक येत नाहीत किंवा साथ देत नाहीत असं किती हिनवलं तरी हे आंदोलन मराठ्यांना न्याय देण्यासाठी 10 मराठी असले तरी मनोज जरांगे मागं सरकू शकत नाही. सगळ्यांच्या छाताडावर नाचून आरक्षण ओबीसीतून मी घेणार आणि हा दावरा सुद्धा पुरा कडेला लागणार टोटल. मराठी उलट इथून पुढे ताकद दाखवून देतील आता की मराठी काय असते. यात्रा त्यांच्या स्वार्थासाठी, त्यांना पक्ष मोठा करायचा, नेता मोठा करायचा. मला माझी जात आणि माझ्या जातीचे पोरं मोठे करायचे, त्याच्यासाठी माझी यात्रा आहे, राजकारणासाठी नाही. शेवटी समाज ओळखतो. आता मराठ्यांनी बी ठरवले नाही जायचं कोणाच्या कार्यक्रमाला. आम्ही महाराष्ट्रभर सगळे मराठी एक आहेत. तुम्ही 29 ऑगस्टला बघा मराठा काय असतो. आणि ज्याला वाटतंय मराठा साथ देत नाही, फुटत नाही, त्याला म्हणा अंतरवली 29ला तुला दाखवतो मराठा काय असतो. आता आम्ही म्हणतो त्यांना पाडायचं आणि ते म्हणते त्यांना पाडायचं, त्यांची पोळी कुठं भाजन मग, त्यांची पोळी भाजन कुठं मग. आता आम्ही त्यांनाच पाडणार आहे तर ते त्यांनाच पाडणार आहे. राजकारणाची पोळी भाजायचीच कुठे, भाजली तर दोघांची भाजन आमच्याच मग. तुम्ही आता ज्या बांधवांचं नाव सांगितलं, आमच्यामुळे त्यांना धोका होतोय असं जर म्हणून नाही तर त्यांना इथून मागे किती फायदा झाला ते तरी सांगा.
नाही उभारतात निवडून येतात.
ओबीसीतल्या मोठ्या जातींनी त्यांना किती फायदा होऊ दिला आतापर्यंत? काहीच नाही, 0% आतापर्यंत तर होऊनच दिला नाही ना. आमचा धोका का? ज्या तुम्ही ज्या बांधवांच्या जातीचा उल्लेख केला, ज्या ओबीसीतल्या मोठ्या जाती आहेत त्यांनीच त्यांना आतापर्यंत काहीच फायदा होऊ दिलेला नाही. म्हणून तर 12 बलुतेदार मायक्रो ओबीसीचं म्हणणं आहे आमचा वेगळा प्रवर्ग करा. कशासाठी म्हणणं आहे? तीच वेगळा प्रवर्ग करा म्हणून मी मागणी घेतली. आतापर्यंत देशात नाही मायक्रो ओबीसीची कोणी मागणी घेतली. त्यांना मोठ्या जाती ओबीसीतल्या खाऊ देत नाहीत म्हणून मीच उलट त्यांच्या बाजूला बोलतोय ना. यांच्यासारखे ते गट तर नाही ना पडे, यांच्यासारखे ते बोलत तर नाहीत आरक्षणाच्या विरोधात. हे सत्तेत असून टोळ्या तयार करतात, सत्तेत असून आमच्या विरुद्ध माझ्या विरुद्ध षडयंत्र उभा केलंय, सत्तेत असून सापळा रचलाय, आमचे लोक फोडून त्यांना पत्रकार परिषदा घ्यायला लावायला लागले आमचे असून किंवा सत्तेत असून. मग न बोलणाऱ्याच्या मागार बोलावं का आम्ही? मग मी माझी पद्धत नाही सोडत. मग ते कोणत्या पक्षाचा असो, ते कोणत्या जातीचा असो, मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलला मी त्याला सोडत नाही, मग ते कोणी असो. परंतु जी 60% लोकसंख्या छगन भुजबळ दाखवत आहेत ओबीसी, त्यात पूर्वीपासून मराठा मराठ्या सहित, त्याच्यामुळे कोणाला काढायची गरज नाही, कोणाला हाकलायची पण गरज नाहीये. मराठा समाज पहिल्यापासूनच ओबीसी आरक्षण आहे. आता ज्यावेळेस ओबीसीची यादी झाली त्यावेळेस 83 क्रमांकाला कुणबी, बाकीच्या जाती ज्यावेळेस घातल्या, आता 350-400 जाती ओबीसी झाल्या, त्या पोट जाती उपजाती म्हणून घातल्या. मग मराठ्यांची पोट जात कुणबी होती, कारण आमचा व्यवसाय एकच आहे आणि व्यवसायाच्या आधारावरती आरक्षण दिलं गेलंय.
त्यामुळं वाढायचा कमी व्हायची गरज नाहीये, फक्त आकडा फुगून सांगितला जातो ओबीसी नेत्यांकडून. म्हणून गोरगरीब ओबीसी गैरसमज पसरतो की मराठ्यांमुळे धक्का लागतोय काय. मराठा पूर्वीपासूनच तिथे आहे, आज नवीन नाहीये, तसे पुरावे सुद्धा आहे. त्यामुळे धक्का लागण्याचा प्रश्न नाही. मराठा ओबीसी फक्त गोरगरीब ओबीसीने समजून घेणं गरजेचं आहे की मराठा पूर्वीपासून ओबीसी आरक्षणात आहे. सगळे मराठ्यांसह गोरगरीब जेवढे ओबीसी बांधवापासून मुस्लिम बांधवापासून दलित बांधवापर्यंत सगळे सामान्य एकत्र येणार आहे. कारण ही सामान्याची लाट आहे. गोरगरिबाची लाट पहिल्यांदा आहे 70-75 वर्षात कधीच आलेली नव्हती. ही लाट गोरगरिबांच्याच कामाला येणार आहे. आणि माझ्याबद्दल बोलावं तर मला सगळ्या पक्षांचे नेत्याचे नावं लावले, याचा माणूस येते त्याचा माणूस आहे, कोणालाच मी सापडत नाही. आणि असं आता सोपं नसतंच आहे एवढ्या मोठ्या समाजाच्या आंदोलनाचा मुद्दा हातात घेणं आणि राज्यभर काम करणं. कोणाची जर शक्ती मागं बसली ना काम करता येत नाही, कारण कोणी जर आपल्याला पाठबळ दिलं ती बस म्हणलं बसायला लागतं, उठ म्हणलं उठायला लागतं. एवढं सोपं नाहीये. इथं टप्पर सुद्धा नाही, विरोधी पक्ष असो नाही तर सत्ताधारी असो, आंदोलन थांबवा म्हणायचं किंवा बंद करायचं असं देशातलं म्हणजे मला माहित नाही, पण माझं व्यक्तिगत मत आहे देशातलं हे पहिलं आंदोलन असेल की सातत्यानं सलग एक वर्ष चाललंय, हे पहिलं आंदोलन असेल. आणि टेम्पो आंदोलनाचा तेवढाच आहे, लाखात संख्या आजही कमी झालेली नाही. हे पहिलं आंदोलन असेल, कुणी पाठीमागं असतं हे शक्य नव्हतं. माझ्याकडे या म्हणा, मीच सांगतो तुम्हाला, इकडे तिकडे येईल दुसरं कोण येईन काय. त्यांना ते शोध लावायसाठी आंतरवालीच्या परिसरात गोदापट्ट्यात ड्रोन सुद्धा सरकारने पाठवले, सरकारीच येते, तपास लागत नाही याचा अर्थ ते ड्रोन सरकारचे, कारण त्याची क्षमता इतकी प्रचंड आहे की ते 30-32 किलोमीटरवर उतरते. याचा अर्थ ते चिल्लर माणसाचं काम नाही, कारण ते खूप ताकदीचे येतं, कारण त्याला पैसा सुद्धा भरपूर लागत असणार. आणि सामान्य माणसाला जर ते त्याला घिरट्या घालायला लावायच्या असल्या त्याला ते शक्य नाही, कारण ते 30-32 किलोमीटरवर उतरते, एवढी क्षमता आहे त्याची. त्यामुळे ते बी सापडले आणि मागं बी सापडलेलं त्यांनी 11 महिने शक्यतो त्यांनी तेच काम केलंय. मागं कोणी कोण पैसे पुरीत आंदोलनात लोक कुठून येतात, लोकात आक्रोश आहे स्वतःच्या लेकराचा. लोकाला स्वतःच्या मुलाचे चेहरे बघितल्यावर जेवण सुद्धा जात नाहीये, त्या आरक्षणामुळे इतके हाल होत आहेत. त्यामुळे लोकांमध्येच इतका आक्रोश आहे, लोक स्वतःहून पक्षाचे नेते सोडून आंदोलनात सहभागी. सगळे सोयरे रक्तनाते एक असतात का? रक्तनातं म्हणजे चुलते पुतणे काके भाऊ, आणि सगळे सोयरे म्हणजे आपण लग्न करतो ते. चुलता पुतणे भाऊ लग्न करते का एकामेकासंग? असं होतच नाही ना. सगळे सोयरे गिरीश महाजन साहेबांचं माझं तुमच्या प्रश्नावरती चर्चा झाली ह्याच, ते म्हणले हे तर झालेलं आहे रक्तनाते संबंधाचं. म्हणलं झालेलं आहे म्हणलं तर अडचणच नाही राहिली मग आम्हाला. ते म्हणले हे बघा नोंद निघाली, त्याच्या चुलत्याला पुतण्याला काक्याला आजोबाला आत्याला घेता येतं, हे झाले सगळे सोयरे. म्हणलं हे केव्हापासून सगळे सोयरे झाले? चुलते पुतणे एकमेकाशी लग्न करीतच नाहीत बाबा म्हणलं, आमच्या तुमच्यात करीत असले तर मला नाही माहित.
ही आमची व्यासपीठावर मीडियाच्या समोर चर्चा झालेली. सगळे सोयरे म्हणजे त्यांना आम्ही व्याख्या दिलेली, त्यांना ती पडती, फक्त ती आले आता अडचणीत, कारण त्यांनी 2012च्या कायद्यात दुरुस्ती करायचं ठरवलंय. त्यासाठी अधिसूचना काढलेली आणि ते व्याख्येसह काढलेली. व्याख्या काय? मराठा समाजात परंपरेनुसार पिढ्यांना पार लग्नाच्या सोयरिकी जुळतात, गणगोतात ते सगळे सोयरे. याचा स्पष्ट अर्थ काय होतो? पाहुणेच आपले सोयरेच, रक्त नात्याचे कुठे होते त्याच्यात अर्थ? आता त्याची तुम्हाला अधिसूचना सुद्धा पाहिजे असली तर देतो मी, त्याच्यात सुद्धा व्याख्या आहे. त्यामुळे ते आता फुल अडचणीत आले. ते करताना तो कायदा असा सांगतो 2012चा मागासवर्ग, इतर मागासवर्ग, विशेष मागास प्रवर्ग याच्यासाठी तो कायदा लागतो 2012चा ओबीसी आरक्षणाचा. आणि एखादी जात किंवा एखादा समूह जर त्याच्यात घालायचा असला तर 2012चा कायदा दुरुस्त करावा लागतो, त्याशिवाय ओबीसी आरक्षणात जाता येत नाही. आणि ती सगळ्या सोयरीच्या अंमलबजावणीसाठी अधिसूचना त्यांनी आता काढली, त्याच्यावरती हरकती मागितल्या. ती जर लागू केली तर एका नोंदीच्या आधारावर जेवढे सोयरे आहेत मराठीचे, नोंद नसली तरी ते सगळे ओबीसी आरक्षणात जाणार आहे. तशी व्याख्या आहे तिची. त्यामुळे ते किती बी आता काय करते, ते गैरसमज पसरायचा प्रयत्न करायला लागले मराठी, पण टिकत नाही. हे एक त्यांनी गैरसमज सुरू केला, टिकत नाही. मला सांगा, जर पूर्वीच केलेलं आहे रक्तनात्या संबंधात, हा तुमच्या कोल्हापूरचाच नेता बोललेला आहे त्या रक्तनात्याच्या संदर्भात ना, इथं पण ते तिकडून निवडून येतो पुण्यात का म्हणा माझं मोगम बरोबर उघडली. त्यांनी सांगितलं की बाबा रक्तनात्याचे 2017 झाले, 17 झाला मग अधिसूचना काढायचं काय गरज होती आता? काय किती येड्यात काढणार यार तुम्ही लोकांना, किती येड्यात काढणार तुम्ही लोकांना? जर रक्तनात्याची पूर्वीच काढलेली त्यालाच तुम्ही सगळे सोयरे म्हणताय, 17ला काढली तर मग आता सगळे सोयऱ्याच्या अधिसूचना काढायची गरज काय? लगेच तुटूनच पडते. एक तुटून जाईल. आमच्याकडून एखादा फुटला की लगेच त्याला त्याच्या बाजूने घेते. आमच्याकडून एखादा नसला रुसला तरी त्याला रुसवायला लावते. कोण सापडून आणतात आमच्या विरोधात नेता कोण लागली तर त्याचं भेटत असतं, लगेच त्यांच्याकडे जाऊन बसला व्यासपीठावर त्याच्या. लगेच त्याची बाईट सुरू. म्हणजे इतके हिनवतेत ना माझ्या समाजाला. एका वेळेस काही 4-2 जिल्ह्यात मराठी नाही जमले म्हणून लगेच हिनवायला सुरुवात करायची. मराठी आता येत नाही, मराठी आता येत झाले नाही, मराठी आता मनोज पाटलाला साथ देत नाही, लगेच हिनवायला. मला ह्या गोष्टी सहन याच्यासाठी होत नाही. आरक्षण नाही, आता ते काय सारखं आरक्षण मागायला लागले मराठी, म्हणजे हे हिनवतात ना. आणि असं बोलून घेते काही काही जण पेजच्या माध्यमातून, त्याच्या माध्यमातून बोलून घेतात. कुठं त्याला काय सुख वाटतं त्याच्यात, त्याला काय मोठेपणा आहे, काय सातारा बोलीत आहे ते त्याला माहिती, त्याला त्याच्यात काय मर्दानगी दिसते हे कळत नाही. परंतु याचमुळे खरं मी माझ्या शरीराचा विचार नाही करत. वाटतंय आपल्या जीवात जीव आहे ना, मरणाच्या शेवटच्या घटकामध्ये पण मराठ्याला न्याय द्यायचा. वेळ काही असू दे, शरीरावर असू दे किंवा समाजावर असू दे, आपण मात्र लावायचं. लोक 10 असू दे नाही तर 10 लाख असू दे, हटायचं. आणि तो पण माझा पक्का आहे. बाकीचा मी विडा उचलला, मराठ्यांचा अपमान करायचा, मराठ्यांना हिनवायचं, मराठा संपला पाहिजे. मी विडा उचललाय, मराठ्याला मोठंच करून दाखवणार, गोरगरिबाला आरक्षण दिल्याशिवाय हटत नाही. धन्यवाद.